Audio Jungle.
कैसा है मूक बधिर और एड्सग्रस्त, इनको चेहरा दिखाना. अहो, खुर्च्या द्या, उभं नका करू.
बरं, ते येणारच येतं. या आता या.
ती संस्कृती
ते त्याला हे करतील, धक्का लावतील.
जाऊ द्या, काय कापायचंच होतो त्याला काय लागलं. आता तुम्ही घेऊन चालला ना जेवायला, आता तुम्ही नेणार आहे ना मग.
आता प्रत्येक तुम्हीच भरवा.
हा मग.
हा हा, प्लेटमध्येच टाकून द्या आणि प्लेट.
सर, आज आपल्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा दिल्या म्हटल्यापेक्षा मी प्रथम त्यांचं खूप खूप अभिनंदन करल. इतर वायफळ खर्च न करता, शोषा न करता या गरजवंत मुलांचा त्यांनी आज शालेय साहित्य आणि त्यांना काही खाऊसुद्धा वाटप केलेला आहे. त्यांचा सकाळी कॉल आला की बाबा आपल्याला वाढदिवसाचा कार्यक्रम या या इथं घ्यायचा आहे. मी खरंच त्यांच्या अभि खरंच खरंच खूप अभिनंदन करेल की त्यांनी आज हा कार्यक्रम या गरजवंत मुलांच्या इथं साजरा केला.
सर, शुभेच्छा काय द्याल?
शुभेच्छा काय, त्यांना आयुष्य खूप मोठं आयुष्य मिळो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, एवढंच शुभेच्छा देणार.
धन्यवाद. सर, काय शुभेच्छा द्याल?
आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या शहर संपर्क प्रमुख सौ लता पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं मूकबधीर शाळेमध्ये वह्या, पुस्तकं आणि खाऊ देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्ताने आज वाढदिवसाचे त्यांना खूप खूप आमच्या संघटनेतर्फे, माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या हातून समाजसेवा करू.
मॅडम, आज आपल्या सहकारी मैत्रिणीचा वाढदिवस आहे, आपल्या पदाधिकारी आहेत संघटनेच्या, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मॅडमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी खूप छान प्रकारे या मुलांचं त्यांना खाऊ देऊन त्यांचं अं, हे केलेलं आहे. आम्हाला खूप छान वाटलं. अशा पद्धतीने सगळ्यांनीच असे वाढदिवस केले तर त्या मुलांना पण ए- एक वेगळा आनंद भेटेल आणि त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करून आम्हाला पण खूप छान वाटलं. धन्यवाद.
सर, आज आपल्या शाळेत बळीराजा अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस साजरा होतोय, काय वाटतंय?
अ, फारच छान वाटते. लता मॅडम इथे आल्या, त्यांनी चांगलं मुलांना अ, खाऊ दिला, केक अ, कापला आणि त्याच्यावर अ, त्यांनी पुस्तकं वाट वाटप केलं आणि अशाच प्रकारे त्यांनी वाढदिवस इथे साजरे करावे तुमच्या मित्रमैत्रिणींना, कारण की या गोरगरीब मुलांना अ, कसं तेवढंच त- तुमच्याकडून प्रेम भेटते. थोडंसं इथे आमच्याकडे डाळ भात पोळी भाजी सगळं असते, पण कसं तुम्ही एक थोडंसं चिवडा, केक, काय ते जो तुम्ही तुम्ही खाद्यपदार्थ आणता तर यांना बाहेर जाता येत नाही, तर इथेच त्यांना एक सगळी मेजवानी भेटते आणि त्यांचाच तो आनंद तुम्ही जो वाढदिवस साजरा करता तो द्विगुणित होतो आणि त्याच्यामुळे पण त- त्यांच्याकडून जे चेहऱ्यावर जे हास्य असते ते एक वेगळंच हास्य असते जे तुम्ही येता आणि इथे साजरे करता वाढदिवस. आणि ते फारच आम्हाला पण फार छान वाटते की आमचं जेवढं स्टाफ आहे इंदिरा निवासी मुकबधीर विद्यालयातील, की आम्ही सगळे अ, म्हणजे एवढे इथे मुलं आहेत त्यांची आम्ही सेवा करतो, पण तुम्ही येता आणि आमचा पण आनंद उत्साह वाढवता, त्याबद्दल फार अ, छान वाटते. असंच तुम्ही या तुमचे मित्रमंडळ आणि सरांचं जे संघटन आहे त्यांच्यातर्फे तो तुम्ही व्यवस्थित काम करत राहा, समाजामध्ये चांगले विचार पसरवण्याचं.
सर, आपण अशा अशा घटकाचा आपण अ, आधार आहात, अशा घटकाला घेऊन चालतायत जो घटक थोडासा वंचित मानला जातो, मूकबधीर नावातच मूकबधीर आहे, समाजापासून थोडासा बाजूला पडतो.
हो.
काय समस्या आहेत आणि याच्यावर काय उपाय करायला पाहिजे, काय वाटतं?
आता जे मुकबधीर मुलं आहेत, अपंग आहेत, तर अ, त्यांच्या जेव्हा <clears throat> जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये काही अडथळे निर्माण होतात तेव्हा हे त्यांना अपंगत्व येते. याच्या मुकबधीर झालं, अस्थिभंग आहेत, मतिमंद आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर अ, त्याच्यामध्ये आता बायोलॉजिकली आपण त्यांना ते सगळं डॉक्टरच्या क्ष- याच्यामधला आहे, भाग आहे. पण ते अपंगत्व आल्यानंतर त्यांच्यामध्ये कसा सुधार व्हावा, त्यांना कसं शिक्षण द्यावं आणि त्यांना कसं या त्या त्या अडचणीतून आपण पुढे नेऊ शकतो, याच्यासाठी आम्ही अ, अ, प्रयत्न करत राहतो, जेणेकरून त्यांना आपल्या जो सामान्य ल- वर्ग आहे त्यांच्यामध्ये मिसळून राहण्यासाठी त्यांना योग्य शिक्षण भेटणं, त्यांना व्यवहार करता आलं पाहिजे. या गोष्टी, बेसिक गोष्टी आम्ही त्यांना शिकवतो, जेणेकरून ते समाजामध्ये आणि आपल्या व्यवहारात चांगले जीवन जगू शकतो.
तर सरकार आणि समाजाकडून काय अपेक्षित आहे?
सरकारकडून आणि समाजाकडून एवढंच अपेक्षित आहे की तुम्ही लोकांमध्ये जनजागृती करा की अशी अपंग मुलं असतात त्यांना अ, थोडीशी अ, म्हणजे मदत करावी, जेणेकरून सरकारला पण माझं असं निवेदन आहे की यांच्या शाळाला अ, योग्य वेळेस अनुदान देऊन त्यांचे पूर्ण अ, परिपोषण वगैरे टायमावर देऊन त्यांचं अ, म्हणजे सगळं व्यवस्थित करावं.
पाच दहा सात निघते ना. हां, त्याच्याकडे रोल नसेल पाचचा. हॅलो, त्याच्याकडे नसेल. हां,
कधी कधी फार उशीर होतो, तर त्याच्यामुळे अ, आमचे शिक्षकांचे पगार म्हणा किंवा परिपोषणाचं, ह्या सगळ्या गोष्टी टायमावर झाल्या तर फार बरं होईल.
हो राहतो ते, राहतो त्याच्याकडे नसेल त्याच्याकडे.
धन्यवाद सर.